नमस्ते, आज आपण पाहणार आहोत स्वातंत्र्यवीर सावरकरांचं माझी जन्मठेप जे बुक आहे ते आपण वाचणार आहोत. म्हणजे त्यांना अंदमान अंदमान जे जेल होतं, अंदमानात सेल्युलर जेलमध्ये जो काही बंदिवास झाला, जो काही त्यांना त्रास झाला, ज्या काही यातना भोगाव्या लागल्या त्याविषयी आपण डिटेल पाहणार आहोत. तर हा पहिलं प्रकरण आहे मुंबईतील डो डोंगरीचे कारगृह. पन्नास वर्षे काळ्या पाण्याची शिक्षा तुम्हास लागू झाली आहे. हेगच्या आंतरराष्ट्रीय न्यायालयाने इंग्रजांनी तुम्हास फ्रान्सच्या हातातच दिले पाहिजे अशी सक्ती करता येत नाही असा निकाल दिला आहे. ठीक आहे, मी हेगच्या आशेवर अवलंबूनच राहिलो नव्हतो, पण मला हेगचा निकाल पाहावयास मिळेल का? ती गोष्ट माझ्या हातात नाही. मला तुमच्यासाठी जे शक्य ते मी करीन. तथापि ही आम्हा तिराइंतांसही ऐकताच विव्हल करणारी बातमी आपण ज्या धैर्याने आता ऐकून घेतलीत ते धैर्य माझ्या सहाय्यासाठी अडून बसेल असे मला वाटत नाही. ते गृहस्थ मनापासून कळकळून म्हणाले. ही किंवा असल्या बातम्या मलाही भयंकर वाटत नाही असे थोडेच आहे, परंतु प्रथमच समजून उमजून या संकटास तोंड देण्याचा आम्ही निर्धार केला असल्याने मन एका प्रकारे निर्ढावून गेल्यासारखे झाले. आपणही माझ्या स्थितीत असता तर हेच धैर्य याच विवेकाच्या बळाने आपणही धरू शकता. आपल्या सहाय्याविषयी आणि सहानुभूतीविषयी मी आभारी आहे. इतक्यात कोणी आल्याचा आवाज आला. ते गृहस्थ चटकन माझ्या खोलीपुढून निघून दुसऱ्या दिशेने आपल्या कामास निघून गेले. मी आपल्या कोठडीत मागे सरकून उभा राहिलो. मनात पन्नास वर्षे हा शब्द गुंगत होता. लगेच ज्यांच्या येण्याचा आवाज झाला होता ते लोक आले. अधिकाऱ्याने माझे दार उघडून मला जेवण वाढवले. हेगच्या निकालापर्यंत मला बंदिवानाचे जेवण वा वेश देण्यात आला नव्हता. त्याप्रमाणे आजही बंदिवानाचे जेवण नव्हते, कारण कदाचित अजून सरकारी हुकूम आला नसेल. मी जेवण जेवताना हेतुपूर्वक चांगले पदार्थ खाल्ले नाहीत. अधिकारी म्हणाला, का रावसाहेब, आज जेवत का नाहीत? जेवतो तर, पण असेच पदार्थ जेवतो की जे सगळ्या बंदिवासांना मिळतात. कोणी सांगावे अन उद्या बंदिवा बंदिवानातच काम करण्यासाठी आम्हा सा जावे लागणार नाही म्हणून. सदन्न कधी मिळेल कधी नाही, पण कदन्न मात्र नेहमीच खरे. पण कदन्न मात्र नेहमीचे खरे. म्हणून त्यांची मैत्री करून ठेवली असता ती चिरकाल उप उपयोगी पडेल, मी हसून म्हणालो. अधिकारी अतुवाळेपणाने म्हणाले, छे छे, असे कधी होणारच नाही. तुम्ही फ्रान्समध्ये परत जाणार असा हुकूम देखील आला आहे असे मी ऐकतो. तुम्ही बंदिवानात काम करणार रावसाहेब? ईश्वर असे कधी करणार नाही. पहा, याचा उच्चार ईश्वर अ झाला तिथं. तर राहिलेला चॅप्टर आपण उद्या पाहूया, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. परत ऐकायलाही म्हणजे तेवढा वेळ कोणाला भेटतो ना भेटतो. तर आपण एवढं चॅप्टर पाहिला, राहिलेला चॅप्टर आपण उद्या पाहूया. ठीक आहे.